वाशिंद येथील तरुणांचा काँग्रेस पक्षात प्रवेश. तालुक्यातील वाशिंद शहरातील राष्ट्रवादी शरद पवार गटाचे विनोद खंडागळे व शैलेश अंबावणे यांच्या नेतृत्वाखाली अनेक तरुणांनी काँग्रेस पार्टीत प्रवेश केला आहे. काँग्रेसचे ठाणे ग्रामीण जिल्हाध्यक्ष दयानंद चोरघे यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून या तरुण कार्यकर्त्यांनी काँग्रेस पक्षात प्रवेश केला आहे. काँग्रेसचे तालुकाध्यक्ष जितेश विशे व माजी अध्यक्ष तथा माजी उपसभापती महेश धानके यांनी या तरुणांना काँग्रेस पक्षात प्रवेश दिला. विनोद खंडागळे, शैलेश अंबावणे यांच्यासह प्रदीप गरुड, सोमनाथ बनसोडे, विनोद राठोड, सोनू दाभणे, सुरेश दाभणे, कल्पेश दाभणे, रवी गोसावी, दत्ता मोरे, भाऊ शेलार, हिरामण गवारे, सागर दाभणे यांच्यासह विविध पक्षातील अनेक कार्यकर्त्यांनी काँग्रेसच्या शहापूरमधील जनसंपर्क कार्यालय येथे काँग्रेस पक्षात प्रवेश केला. यावेळी महिला तालुकाध्यक्ष संध्याताई पाटेकर, युवक अध्यक्ष अंकुश भोईर, पर्यावरण तालुकाध्यक्ष महेंद्र आरज, दत्तात्रय बरोरा, अनंता शिंदे, प्रसाद दुमाडे, अनवर शेख, ज्योती परदेशी, कैलास निकाळे, नितीन पाटोळे, नथू विशे, सुरेश झुंजारराव, सुरेंद्र साळवे आदी काँग्रेसचे पदाधिकारी उपस्थित होते. ब्युरो रिपोर्ट, लोकहिंद वृत्तवाहिनी.